आवाज येतोय का? आवाज येतोय का? सर्वप्रथम आपलं सर्वांचं EDUCARE CLASSES AMRAVATIच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये स्वागत करतो. आज आपल्याला सर्वात इम्पॉर्टंट म्हणजेच मॅथ या विषयाचे आन्सर्स सांगायचे आहेत आणि ते संभाव्य आन्सर्स असणार आहेत. पॉसिबिलिटी आहे की शंभर टक्के राईट येण्याची, पण ऍक्च्युली जर आयोगाने जर वेगळं जर दिलं तर त्यावेळेस मग आपण बघूया की ऍक्च्युली काय, बट शंभर टक्के तुम्ही म्हणजे समजू शकता की संभाव्य आन्सर हेच आहे. तर टाइमपास न करता आपण आजच्या सेशनला सुरुवात करूया. सुरुवातीला एक शॉर्टकटमध्ये सांगून देतो की आपल्याला या सेशनमध्ये एक्सप्लेनेशन बघायचं नाही, फक्त आन्सरच मी सांगणार आहे तुम्हाला. आणि पेपर माझा पेपर पूर्ण पाहिल्याच्या नंतर माझ्या लक्षात हे आलं की overall paper easy to moderate लेवलचा हा पेपर होता. पण तुम्हाला आता तो कोणत्या लेवलने वाटला तो तर नंतरचा प्रश्न आहे. ज्यावेळेस मी एक्सप्लेनेशन देणार तेव्हा तुम्हाला नक्की समजणार. सोबतच काय करायचं की तुमचे आन्सर्स आणि माझे आन्सर्स हे जर मॅक्झिमम मॅथ म्हणजे बरोबर जर आले तर समजायचं की आपला पेपर एक नंबर दिला. आता कट ऑफ किती राहणार आहे, त्याच्यानंतर पेपर ओव्हरऑल पेपर कसा होता याच्याबद्दल सध्या तर बोललेले हे म्हणजेच बरोबर राहणार नाही. सुरुवातीला तुम्ही आन्सर चेक करा. आता समोरचे येणारे काही सेशन आहे की त्या सेशनमध्ये आपल्याला काय करायचं आहे या पेपरचं डिटेलमध्ये विश्लेषण बघायचं आहे. फक्त आता टाइमपास न करता लवकरात लवकर आन्सर सांगतो मी तुम्हाला. मॅक्झिमम लाईव्ह आलेले आहेत. डन.
मॅथ या विषयाची सुरुवात जी आहे पेपरमध्ये पेपरमध्ये सुरुवात ही प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव पासून झाली होती. तर प्रश्न क्रमांक एक्क्याण्णवचं राईट उत्तर, प्रश्न क्रमांक एक्क्याण्णवचं राईट उत्तर, प्रश्न क्रमांक एक्क्याण्णवचं राईट उत्तर गुरुवार हे राईट उत्तर आहे. जर तुमचं उत्तर जर गुरुवार आलं असेल तर तुम्ही समजून चालायचं की उत्तर हे बरोबर आहे तुमचं. प्रश्न क्रमांक एक्क्याण्णवचं राईट उत्तर गुरुवार. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक ब्याण्णवचं राईट उत्तर चार दिवसाच्या किमान म्हणजे राईट उत्तर आहे चाळीस. नंतर प्रश्न क्रमांक त्र्याण्णव चं राईट उत्तर आहे एकशे सत्तावीस पॉईंट पाच डिग्री. म्हणजे सुरुवातीचे जे तीन प्रश्न जे एका त्या पेजच्या एंडिंगला दिलं होतं, म्हणजे जिथून गणित विषयाला सुरुवात झालं होतं, तर सुरुवात हा डाटा इंटरप्रिटेशन पासून होतं. तर डाटा इंटरप्रिटेशन डीआय वर नेहमी नेहमीप्रमाणे जो ट्रेंड सांगितला होता तो ट्रेंड फॉलो झालेला आहे. तर डीआय चे जे दोन प्रश्न आले होते, एक्क्याण्णवचं उत्तर आहे गुरुवार म्हणजे ऑप्शन क्रमांक दुसरा, ब्याण्णवचं उत्तर आहे चाळीस डिग्री ऑप्शन क्रमांक पहिला, आणि त्र्याण्णवचं उत्तर आहे तर ऑप्शन क्रमांक दुसरा एकशे सत्तावीस पॉईंट पाच डिग्री. सर्वांना आवाज येतो आहे का? बाकीचं ऑल क्लिअर आहे? चालेल. त्याच्यानंतर नेक्स्ट प्रश्न क्रमांक चौऱ्याण्णव. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक चौऱ्याण्णव, चौऱ्याण्णवचं उत्तर आहे तर ऑप्शन क्रमांक दुसरा. हा प्रश्न थोडा घुमून विचारण्यात आला होता, बट ट्रेंड तोच आहे. हा प्रश्न रिपीट सारखाच आहे, नवीन नाही आहे. Sir set yes sir, sir मला हेच लास्ट मध्ये होते, ए सेट होता. अगदी बरोबर. सेटचं काय करायचं ते प्रश्न बरोबर बघायचे. जसं की हा प्रश्न बघायचा, हा कोणत्याही नंबर मॅटर करणार नाही तो प्रश्न बघायचा. त्याचा जो मी या ठिकाणी टिक करून जो काही मी ऑप्शन टिक करत आहे तोच ऑप्शन जर तुमचं बरोबर आहे तर या सिच्युएशन मध्ये तुम्ही समजू शकता की तुमचं उत्तर हे बरोबर आलेलं आहे. तर प्रश्न क्रमांक ब्याण्णव म्हणजे तीन ही पहिली त्रिकोणी संख्या असेल तर क्रमांक पाचव्या क्रमांकावर येणाऱ्या त्रिकोणी संख्येचा वर्ग कोणता आहे? सातशे चौऱ्याऐंशी. नंतर पंच्याण्णव नंबरचा जो प्रश्न आहे, पंच्याण्णव नंबरचा प्रश्नाचा राईट उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दुसरा अडुसष्ट.
आठ दोन शून्य सात हे सर्व अंक वापरून तयार होणाऱ्या मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या व लहानात लहान पाच अंकी संख्यामधील फरक किती? त्याच्यानंतर शहाण्णव नंबरचा प्रश्न, नमिताने गृह उद्योगासाठी दरसाल दर सेकडा साडेसात पर्सेंट दराने बँकेकडून दीड लाख रुपये उधार उधार घेतले आणि आठ वर्षासाठी घेतलेलं कर्ज जर बँकेला परत करायचं आहे, कर्ज फेडीसाठी एकूण किती रक्कम म्हणजे रास करायची होती? रास बरोबर दोन लाख चाळीस हजार, दोन लाख चाळीस हजार रास. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक सत्त्याण्णव, प्रश्न क्रमांक सत्त्याण्णव मध्ये एका परीक्षेत आराध्याला मराठीत तीस पैकी चोवीस गुण मिळाले, गणितात तीस पैकी अडतीस गुण आणि विज्ञानमध्ये पंच्याहत्तर पैकी त्रेसष्ट गुण व हिंदीत नव्वद पैकी त्रेसष्ट गुण मिळाले, तर तिला कोणत्या विषयात अधिक गुण मिळाले? अधिक गुण मिळणारा जो काही विषय आहे तो विषय आहे विज्ञान, कारण की विज्ञानमध्ये चौऱ्याऐंशी टक्के गुण मिळालेले आहेत. विज्ञानमध्ये चौऱ्याऐंशी टक्के, बाकी ठिकाणी गुण जे आहेत ते कमी कमी टक्के मिळाले आहेत. सर्वात जास्त अधिकाधिक गुण जो आहे तो विज्ञान सब्जेक्ट. त्याच्यानंतरचा नेक्स्ट प्रश्न क्रमांक प्रश्न माझ्या सेट मधला म्हणजेच माझ्याकडे जो काही पेपर आलेला आहे त्या पेपर चा प्रश्न क्रमांक अठ्ठ्याण्णव. सोनालीने पन्नास डझन केळी साठ रुपयाला साठ रुपये दराने खरेदी केली व पाचशे पन्नास शेकडा या दराने विकल्यास किती रुपये नफा झाला? नफा किंवा तोटा झाला? तिला नफा झाला आणि तो नफाचा जो अमाऊंट आहे तो नफाचा अमाऊंट आहे तीनशे रुपयेचा नफा झाला. म्हणजे अठ्ठ्याण्णव पर्यंतचे प्रश्न इथे दिलेले आहेत. चला सर्वांना सर्वांची हो सर डी सेट आहे, अगदी बरोबर. आपण आपल्या सेटनुसार पेपरचे प्रश्न अगदी बरोबर, तुम्ही तुमच्या सेटनुसार पेपरचे प्रश्न चेक करा. ठीक आहे, एक वेळा याचा स्क्रीनशॉट पण तुम्ही घेऊ शकता. याचे स्क्रीनशॉट घेऊन घ्या, मी थोडं साईडला होतो. याचे screenshot, take a screenshot, take a screenshot. सर्वांनी स्क्रीनशॉट काढलेलं असेल, तुम्ही नंतर तुम्ही चेक करू शकता. त्याच्यानंतर समोरच्या प्रश्नाला सुरुवात करूया. एक्सप्लेनेशन फक्त आपल्याला आन्सर बघायचं आहे, कारण की वेळ नाही आहे की एक्सप्लेनेशन सांगितल्यानंतर म्हणजे तुमचं ऐकण्याची मनस्थिती आता राहणार आहे. ऑलरेडी तुम्ही अडीच तास पेपरमध्ये बसाय, तुमचा पूर्ण माइंडचा वापर करून आलेले आहात, बरोबर आहे. ठीक आहे, नेक्स्ट. सर पेपर खूप हार्ड वाटला सर, हार्ड वाटला, अच्छा ठीक आहे, बघूया पेपर हार्ड इझी बाकीच्या पूर्ण ओव्हरऑल, कारण की आज आपण फक्त आन्सर बद्दल बोलत आहोत. पेपर इझी हार्ड काय होतं बाकीच्याचं पूर्ण ओव्हरऑल चेक केल्याच्या नंतर आपल्या लक्षात येणार आहे. प्रश्न क्रमांक नव्याण्णव मी टिक करून देतो, नंतर तुम्ही स्क्रीनशॉट काढून तुम्ही ऍट the end मध्ये मग चेक करायचं. दोन समांतर रेषांना एक छेद छेदिकेने छेदल्यास संगत कोणाच्या किती जोड्या तयार होतील? संगत कोणाच्या ज्या काही जोड्या तयार होणार त्या दोन जोड्या तयार होणार आहेत. नंतर झिरो केंद्र असलेल्या वर्तुळातील इथे ट्रिप ट्रिपलेटचा वापर झालेला आहे. सोळा लांबीची जीवा आहे, सहा सहा आठ आणि पाच, पाचचा डबल दहा, ट्रिपलेट वरचा हा एक्झाम्पल आहे. याचं उत्तर आहे चार नंबर. नंतर पाच ताटे व दहा वाट्यांची किंमत, पाच ताटे व दहा वाट्यांची जी किंमत आहे ती किंमत तर एका वाटीच्या किमतीत किती वाट्या, ताट्याच्या किमतीत किती वाट्या मिळतील, तीन वाट्या मिळतील. त्याच्यानंतर बहात्तर व शहाण्णव यांचे सामायिक विभाजक किती आहे, एच सी एफ काढायचं नव्हतं या ठिकाणी, किती म्हणजे या दोन्ही नंबरला किती नंबरने भाग जाणार आहे, तर फॅक्टर काढायचा होता. फॅक्टरच्या बेसचा हा क्वेश्चन होता. Factor factor of twenty four, तर ट्वेंटी फोरचे जे फॅक्टर ते फॅक्टर आठ फॅक्टर येतात. एक स्क्रीनशॉट, चला स्क्रीनशॉट काढा, स्क्रीनशॉट काढा, तुम्ही नंतर चेक करू शकता. चालेल, सुरुवातीला तुम्ही तुमचे आन्सर चेक करून घ्या, स्क्रीनशॉट काढा आणि हे माझे आन्सर आणि तुमचे आन्सर हे दोन्ही मॅच होत आहे का चेक करा. ॲट the एंडमध्ये मग आपण तुमचा स्कोर पण चेक करू की अंकगणित मॅथ या विषयात तुम्हाला किती मार्क्स मिळाले ॲट the एंडमध्ये. त्याच्यानंतरचा नेक्स्ट, चला स्क्रीनशॉट काढलेलाच असेल तुम्ही. एक भिंत बांधण्यासाठी दररोज, एक भिंत बांधण्यासाठी दररोज, याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तिसरा चार उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक तिसरा उत्तर आहे चार. ऑप्शन क्रमांक चार उत्तर आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर एका संख्येची तीन पट व त्याच संख्येची बेरीज, एका संख्येची तीन पट व त्याच संख्येची बेरीज, एका संख्येची तीन पट व त्याच संख्येची बेरीज. उत्तर आहे नऊ. उत्तर आहे नऊ. एकशे सहा सव्वा पाच किलोमीटर लांबीच्या, सव्वा पाच किलोमीटर लांबीच्याचं उत्तर मी काढलेलं आहे चार हजार तीनशे. आणि नंतर एकशे सात चं उत्तर पावणे सात, पावणे सात. ठीक आहे, याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढा आणि नंतर चेक करा. मग तुम्ही एक स्क्रीनशॉट मी साईडला होऊन जातो, स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. त्याच्यानंतरचा नेक्स्ट एकशे सात पर्यंत प्रश्नांचं मी तुम्हाला उत्तर सांगितलेलं आहे. एकशे सातचं उत्तर पावणे सात, नंतर तीन हजार पाच, एकशे नऊ जो माझ्या माझ्याकडे आलेल्या सेटमध्ये एकशे शहाण्णव, त्याच्यानंतर एकशे दहा तेहतीस पॉईंट पंच्याहत्तर. काढा screenshot, take a screenshot, take a screenshot. फक्त तुम्हाला उत्तर चेक करायचे आहेत, एक्सप्लेनेशनचा सेशन आपण समोर पाहणारच आहे. अगदी बरोबर. त्याच्यानंतरचा नेक्स्ट एकशे अकरा म्हणजे डायग्राम अडुसष्ट आणि एकशे ऐंशी मधून अडुसष्ट गेले तर एकशे बारा. मजुरांची संख्या जी आहे ती मजुरांची संख्या दोनशे चाळीस रुपये प्रत्येक मजुरांना एका दिवसाची मजुरी द्यावी लागेल. त्याच्यानंतर पाच कुटुंबांचे वजन सरासरी काढायचं होतं एकशे तेरा बेचाळीस किलोग्राम, बेचाळीस किलोग्राम. एक फोटो, एक फोटो काढून घ्या, स्क्रीनशॉट काढून घ्या तुम्ही. त्याच्यानंतरचा नेक्स्ट, वर्तुळाच्या केंद्रीय कोनाचे माप एकशे पंचवीस दिल्याच्या नंतर तीनशे साठ मधून जर वजा केलं तर दोनशे पस्तीस उत्तर येते. नंतर या ठिकाणी तीन बरोबर आहे, टिक केलेलं आहे. स्क्रीनशॉट काढा, या दोन्हीचा स्क्रीनशॉट काढून ठेवायचं आहे. एकशे चौदा आणि एकशे पंधरा. त्याच्यानंतर नेक्स्ट, याचं उत्तर डायग्राम परिमिती काढायची होती, उत्तर आहे अडतीस पॉईंट चार. नंतर एकशे सतरा नंबरचा जो प्रश्न माझ्याकडे ज्या सेटमध्ये आला त्याचं उत्तर आहे चोवीस. एकशे अठरा नंबरचा जो प्रश्न माझ्या सेटमध्ये माझ्याकडे जे आला त्याचं उत्तर आहे नव्याण्णव चौरस सेंटीमीटर. स्क्रीनशॉट काढून ठेवायचं आहे, एक स्क्रीनशॉट. नंतर काय करायचं, सुरुवातीला स्क्रीनशॉट काढून ठेवा, मग ॲट the end मध्ये तुमचा पेपर घ्या आणि स्टेप बाय स्टेप चेक करा तुम्ही. Okay, done. Next, नव्याण्णव, नव्याण्णवच्या नंतर चारशे तेवीस, त्यानंतर दोनशे सात, कारण की ते तीनचा भाग भाग जातो. मूळ संख्येची जोडीच राहू शकत नाही. कितीचा भाग जातो? तीनचा भाग जातो, भाग जातो. ते आता एकूण मी तुम्हाला पूर्ण याचं पण एक स्क्रीनशॉट काढून ठेवा. टोटल मॅथ या विषयात तीस प्रश्न विचारण्यात आले होते. त्या तीसही प्रश्नाचं सोल्युशन जे संभाव्य उत्तरे आहेत ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. राईट. मॅक्झिमम पॉसिबिलिटी आहे की उत्तर आयोगाचे हेच राहतील जे आपण सांगितलेले आहेत. काही कारणास्तव थोडंफार चेंज बदल होऊ शकतो. आता पेपर इझी मॉडरेट, माझं मॅथमॅटिक्स सुरुवातीला काही स्टुडंटच्या मी कमेंट वाचल्या, कमेंट वाचल्याच्या नंतर की सर पेपर खूप हार्ड वाटला. माझा सब्जेक्ट आहे, मला कोणताही पेपर हा इझी वाटणार आहे, इझी टू मॉडरेट. तुमच्यासाठी मे बी राहू शकतो हा मॉडरेट टू हार्ड तुम्हाला वाटणार, ठीक आहे. तुमच्या प्रिपरेशनवर डिपेंड असते, आपल्या अभ्यासावर राहते हा मध्ये. ऍट the end मध्ये फक्त आता तुम्ही कमेंटच्या माध्यमातून मला एक रिप्लाय देऊन द्यायचा आहे की तुमचे किती उत्तरं बरोबर आलेत. नंतर मग आपण आजच्या सेशनला बंद करूया. सर आम्ही मोजत आहोत नंतर, ठीक आहे, चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. आज जास्त टाइमपास नाही करायचं, कारण की ऑलरेडी तुम्ही टेन्शनमध्ये असाल की पेपर कसा आला, आपले किती बरोबर आले, किती चुकले. ओव्हरऑल तुम्ही चेक केल्याच्या नंतरच आपला जो काही ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुमचे आन्सर्स किती बरोबर आले तर तुमचा स्कोर कार्ड की सर दीडशे पैकी जे आहे आमचे एकशे शंभर क्वेश्चन बरोबर आले, ऐंशी बरोबर आले, पंच्याहत्तर बरोबर आले, अशी या त्या ग्रुपवर तुम्हाला तुमची माहिती शेअर करायची आहे. कमेंटच्या माध्यमातूनही तुम्ही तुमचा स्कोर जे आहे तुम्हाला किती गुण मिळाले आपल्या आन्सरच्या बेसवर या तीस पैकी, बरं या तीस पैकी किती मिळाले तुम्ही कमेंटच्या माध्यमातून त्या ठिकाणी कमेंट तुम्ही टाकू शकता, जेणेकरून आम्हाला अनालिसिस करता येणार की पेपर ओव्हरऑल विद्यार्थ्यांच्या लेवलवर, ॲस्पिरंटच्या लेवलवर पेपर हा कसा होता. तर जास्त टाइमपास नाही करूया, किती थांबतो.